जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
धुळे महापालिकेत उपमहापौर पदाला कोणतेही घटनात्मक अधिकार नाहीत, त्यामुळे अधिकारच नसतील तर पदावर राहून काय उपयोग, असा प्रश्न उपस्थित करून उपमहापौर कल्याणी अंपळकर यांनी दिनांक काल 8 मार्च महिला दिनालाच राजीनामास्त्र उपसल्याचे दिसून आले. याबाबत त्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधून खंतही व्यक्त केली.
राजीनामा देण्याचा निर्णय हा माझा म्हणजे निश्चिती म्हणता येणार नाही त्याला. जर माझ्या कामाला स्थगिती लागली तर मी या कामाची पूर्तता पूर्णपणे करणार आहे. या माझ्या कामाला यश आलंच पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. आजपर्यंत जे झालेलं आहे की पालिकेत यायचं आणि नुसती सत्ता हातात घ्यायची, कुठलंही कार्य न करता कार्य होत असेल. मी या क्षेत्रात नवीनच आहे, पण जसं आज मला दिसतंय की माझ्या म्हणजे या उपमहापौर पदाला कोणत्याही गोष्टीचे अधिकार नाहीत असं मला सांगण्यात आलं आणि कदाचित असेलही. मग उपमहापौर पदाचा हा जर पदभार स्वीकारायचा अर्थ काय असं मला म्हणणं आहे. तर माझं एकच म्हणणं असं आहे की जर हे पद मिळालेलं आहे तर यासाठी मला काही ना काही करणं भाग आहे. काही ना काही म्हणजे जे माझ्या म्हणजे कर्तव्य आहे, मला जे समोर दिसतंय, एक आज 8 मार्च आहे. आज हे 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवसाचं जे तुम्ही औचित्य साधता की नाही 8 मार्च आहे, महिलांचा हक्काचा दिवस आहे, मग आज मी ते औचित्य साधून हे काम हातात घेतलंय. त्या 3 महिला आहेत, 4 महिला ज्याही काही असतील तर मी माझा हक्क म्हणजे आम्ही आमचा सर्व महिला नगरसेविका पदाधिकारी काय आहेत ते आम्ही आमचा हक्क समोर ठेवतोय. आणि सर्वच मंडळी म्हणजे आयुक्त साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, डॉक्टर सुभाष भामरे आपले आमचे नेते हे आम्हाला पुरेपूर त्या गोष्टीसाठी सहकार्य करतील आणि आमची समस्या सोडवतील. जर आमची ही समस्या त्यांनी सोडवली नाही तर आम्ही पुढचं पाऊल उचलायला तयार आहे.
ते पुढचं पाऊल राजीनाम्याचं असेल का?
तसं सांगता येणार नाही सर, तसं सांगता येणार नाही.
आपण आता एक चर्चा अशी आहे की आपण राजीनामाही तयार केलेला होता आणि तो देण्याची तयारी पण दर्शवलेली होती, पण आपल्याला असं सांगण्यात आलं की थोडे दिवस थांबा, म्हणजे डॉक्टर भामरे जे आहेत त्यांचा मान ठेवून आपण थांबलेला आहात, बरोबर आहे का?
बरोबर.
काय म्हणाल त्याबद्दल?
राजीनामा द्यायचा हा विषय फक्त चर्चेत आहे, चर्चेत आहे. यदा कदाचित विषय होऊही शकतो, पण मी फायनल तुम्हाला सांगत नाही की मी देणारच होते. याचं कारण सांगते, जे काही महापालिकेत जे काही आम्हाला अडथळे उपलब्ध होत आहेत कामासाठी, कामाच्या पाठपुराव्यासाठी, जेही काही आम्हाला म्हणजे कामासाठी पुढे येऊ देण्यात येत नाही किंवा आम्हाला फक्त खुर्चीचे मानधनी करून ठेवलेले आहे, त्यासाठी माझं हे भांडण आहे.
बरं, पर्टिक्युलरली महिलांच्या बाबतीतच म्हणजे महिलांनाच अधिकार किंवा स्वातंत्र्य दिलं जात नाही आहे का?
नाही, असं काही नाही आहे सर. मला जेवढं दिसतंय तेवढं मी करते.
मग आता याच्यात
सध्या तरी विषय महिलांचा आहे.
म्हणजे
सध्या तरी हा विषय जो आहे हा महिलांचा आहे.
मग आपण पक्षश्रेष्ठींच्या कानावरती हे टाकलं होतं का की बाबा वरिष्ठ पदाधिकारी आम्हाला फक्त शोभेची वस्तू म्हणून ठेवतायत?
तो विचार आम्ही 3 महिन्यानंतर करू. तो विचार आम्ही 3 महिन्यानंतर करू. आता सध्या तरी आमच्यासाठी फक्त आमचं काम आणि आमच्या बाबासाहेबांचं इलेक्शन.